तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या किसान कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. भरपूर शेतकऱ्याच्या आजकाल समस्या आहे की कपाशीवर चिकटा, काळा मोवा आणि कोकडा या तिघांचे लक्षणे फार दिसून येत आहे. यामुळे कपाशीचे पाने वेडीवाकडी झालेली आहे, कपासारखी कपाशीची पानं झालेली आहे. त्याचनंतर कपाशीची पाहिजे तशी वाढ नाही आहे. कपाशीची झाडे सततच्या पावसामुळे पिळ पिवळी पडलेली आहे. अशाच या सर्वांचा नियंत्रण करण्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्दिष्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेले असाल, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शकता कपाशीला कोकडा हे जास्त करून मावा तुडतुडा या सगळ्यात मोठ्या हे दोन आपले किडे आहेत. मावा तुडतुडा या किडीमुळे आपल्या कपाशीवर कोकडा हा रोग दिसून येतो. तर कोकडा होण्याची मुख्य कारणे म्हणजे काय असतात? तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो की कपाशीच्या खालच्या भागानं आपल्याला मावा तुडतुडा अशा प्रकारचे आपले जे रसशोषण करणारे किडे आहे आपल्या झाडाच्या शिरामधून आपल्या रसशोषण करतात आणि त्याचमुळे आपल्या झाडामधील क्लोरोफिल कंटेंट कमी झाल्यामुळं आपली कपाशीची पाने अशी कपासारखी बनून जातात. तर याच्यासाठी आपल्याला करायचं काय, योग्य ते आपल्याला कीटकनाशक निवडणं फार महत्त्वाचं आहे. भरपूर शेतकरी सांगतात की आम्ही चांगले चांगले कीटकनाशक वापरले पण ते कोकडा तसे पाहिजे पाहिल्या त्या प्रमाणात आपल्या नियंत्रणात होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज असे दोन कीटकनाशक सांगणार आहे की त्यांचा जर तुम्ही समाविष्ट आपल्या फवारणीमध्ये केला तर तुमचा कोकडा रोग नाहीसा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम करायचं काय आहे, काय काय शेतकरी मित्रांनी हाय मॉलिक्यूल वापरलेला आहे, काय काय शेतकऱ्यांनी उलाला पण वापरलेला आहे, काही काहींनी यमराज पण वापरलेला आहे, काही मोनो ॲसिफेट वापरतात, कोणी लान्सरगोल्ड वापरतात, कोणी टापूस वापरतात. असे भरपूर असे मॉलिक्यूल आता आपल्याला झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जेवढी बी फवारणी करतो त्यामध्ये भरपूर शेतकरी काय करतात की मावा तुडतुडा कंट्रोल करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं इंडोफिल कंपनीचं तुम्ही सॅपर पण घेऊ शकता. सॅपरमध्ये असलेला जो कंटेंट आहे ॲसिफेट प्लस डायनेटोफुरान, याच्यामुळे आपला मावा आणि तुडतुडा नियंत्रण करण्यासाठी हे खूप जास्त फायदेशीर आहे. डायनेटोफुरान म्हणजेच आपल्या जो टोकनमध्ये कंटेंट येतो तोच झाला शेतकरी मित्रांनो, तुम्ही याची निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही रोगर, जे आपलं रोगर आहे हे पंचवीस मिली आणि त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे डायनेटोफुरान टोकन. आता टोकन नाही भेटला तर शेतकरी मित्रांनो तुम्ही इथं उलाला पण घेऊ शकता. हे दोघांचा आपल्याला संयुक्त अशी एकत्र फवारणी करायची आहे. रोगर जो आहे शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे मावा तुडतुडा चांगल्या प्रकारे कळ होतो आणि काळा मावा जरी असला तरी रोगामुळे नियंत्रण करण्यास आपल्याला मदत मिळतो. याच्यामुळे आपल्याला अंडीनाशक म्हणून पण काम करणार आहे. आणि त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, उलाला जर घेतला आपल्याला जे आपली निम्फल स्टेज आहे, मावा तुडतुड्याची निम्फल स्टेज आहे किंवा त्याचबरोबर आपले पांढरे माशीची जी निम्फल स्टेज आहे, जे पिल्लू अवस्था आहे, तर पिल्लू अवस्था नियंत्रण करण्यासाठी आपल्याला उलाला खूप फास्ट मदत करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची आपण निवडणी केली. याच्यासोबत आपल्याला स्टिकर घ्यायचा आहे. स्टिकर का घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो, आपण फवारणी करतो, आपण पाहतो की झाडाच्या पूर्ण पानावर आपलं औषध पसरत नाही. झाडाच्या पानावर जर औषध पसरलं नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, स्प्रेडर घ्यायचा आहे, असं एक सिलिकॉन स्टिकर घ्यायचं आहे, जसं की विलकॉन झालं विलवूडचा, त्याचनंतर वनिता कंपनीचं आपलं क्रासिल झालं. असं आपल्याला सिलिकॉन स्टिकर पाच एम एल घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या कपाशीवर थोडंसं जरी पाणी पडलं तरी ते आपल्या पूर्ण झाडावर फैलून जाईल खालून वर वरपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही या कीटकनाशकाची निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, आपल्याला असे कीटकनाशक घ्यायचे आहे. मी तुम्हाला उलाला आणि टोकन किंवा सॅपर हे कीटकनाशक काऊन सांगितलं, कारण की हे ट्रान्सलॅमिनार ॲक्शन असतात. ट्रान्सलॅमिनार ॲक्शन म्हणजे शेतकरी मित्रांनो काय असते, झाडाच्या वरच्या पानावर जरी हे औषध पडलं तरी हे खालपर्यंत पोचतात. तर हे खालपर्यंत पोचल्यामुळं आपल्याला याचा उत्तम नियंत्रण मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्याच कीटकनाशकाचा आपल्याला अंडरडोस घ्यायचा नाही आहे. आपल्याला मित्रांनो सोबत रोगर घ्यायचा आहे. सॅपर घ्यायचा असेल तर रोगर नका घेऊ. जर तुम्ही उलाला किंवा टोकन घेत असाल तर रोगर घ्या आणि त्यामध्ये सिलिकॉन स्टिकर टाकायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, हेच जर तुम्ही फवारणी केली नक्कीच तुम्हाला तीन ते चार दिवसात तुम्हाला प्लॉट फ्रेश होणार आहे. तीन ते चार दिवसानंतर तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर तुम्ही इथं टॉल्फिन पिरियड या कंटेंट असलेलं तुम्हाला याची निवड करायची आहे. जसं की अगस्त्या कंपनीचं टिफिन झालं, जी एस पी कंपनीचं यमराज झालं, त्याचनंतर निचिनो कंपनीचं ताईची झालं. याची तुम्हाला चाळीस एम एल पर प्रतिपंपाने आपल्याला फवारणी करायची. चार दिवसांना याची फवारणी केली, आपला कोकडा रोग नाहीसा नाही झाला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. शेतकरी मित्रांनो, हे जेवढे बी तुम्हाला सांगितलं, दोन फवारण्या घ्यायच्या आहे, पहिले सांगितल्याप्रमाणे आणि दुसरी, तर याच्यामुळे तुमचा कोकडा रोग नाहीसा होणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. जर आपल्या व्हिडिओ चॅनलवर नवीन आले, आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच शेतीविषयक कपाशी आणि सोयाबीनवरील सगळे व्हिडिओ भेटत जाईल. शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्याही कंपनीचं स्पॉन्सरशिप करत नाही, जे आपल्या शेतकऱ्याच्या फायद्यासाठी असतात तेच आपण कीटकनाशक रेकमेंड करतो. तर नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.